बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी उपोषणाला बसलेले जालन्यातले बंजारा समाजाचे कार्यकर्ते विजय चव्हाण यांनी जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते पाणी पिऊन आपलं आमरण उपोषण स्थगित केलं. मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आज शासनाच्या प्रतिनिधींनी चव्हाण यांची भेट घेतली आणि त्यांच्या मागण्यांवरती सकारात्मक तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर नऊ दिवसांनी त्यांनी आपलं उपोषण आज अखेर मागे घेतलं. आपल्या मागण्यांवरती तातडीनं कारवाई न झाल्यास समाज बांधवांची बैठक घेऊन पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाईल, असंही चव्हाण यांनी सांगितलं. सरकार बंजारा समाजाच्या कल्याणासाठी कटिबद्ध आहे आणि त्यांच्या मागण्यांवरती चर्चेतून मार्ग काढला जाईल, असं पंकजा मुंडे आणि मंत्री संजय राठोड यांनी यावेळी सांगितलं.
आज मी मुख्यमंत्र्यांशी त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी वचन दिलेलं आहे की ते त्यांना भेट देतील, त्यांच्या डेलिगेशनला भेट देतील. आता मुख्यमंत्री त्यांना बोलले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना सोमवार, मंगळवार, बुधवार पैकी एक दिवशी पूर्ण टेक्निकल टीम घेऊन बोलवलं आहे. त्यांना पूर्ण वेळ देणार आहे. पण त्यांच्या माझ्या लायकीपर्यंत ज्या मागण्या होत्या त्या मी मंजूर केल्यावर त्यांनी उपोषण सोडलं. त्याच्या
आज त्यांच्या मागण्याच्या संदर्भात आम्ही मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांच्याशी चर्चा केलेली आहे. आमच्या विनंतीला मान त्यांनी दिला, उपोषण आम्ही सोडवलेलं आहे. लवकरच माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन सर्व शिष्टमंडळासहित ते त्यांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
त्याआधी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही चव्हाण यांच्याशी फोनवरून संवाद साधला.